तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष तथा सातबारा हॉटेलचे संचालक रमेश बानाईत यांच्या मातोश्री स्वर्गवासी यमुनाबाई शंकरराव बानाईत यांच्या नवव्या स्मृतिदिनानिमित्त सव्वीस नोव्हेंबर रोजी सुनगाव येथील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. संविधान दिनानिमित्ताने आयोजित या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधान प्रास्ताविकेचे पूजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र राखुंडे हे होते, तर शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रमेश बानाईत, विजय वंडाळे, डॉक्टर शालिग्राम कपले, पत्रकार अनिल भगत, पत्रकार गणेश भट, गजानन खिरोडकर, अनिल वसुले, श्रीराम मिसाळ हे मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. याप्रसंगी शाळेचे शिक्षक बेग यांनी सामाजिक चळवळीमध्ये सतत कार्यरत असलेले शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रमेश बानाईत यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक करून त्यांच्या या उपक्रमामुळे शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना मोठा लाभ झाल्याचे व्यासपीठावरून बोलताना व्यक्त केले. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.